श्री स्वामी समर्थ. सण, प्रत्येक सण हा महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक सणाला काहीतरी महत्त्व असतं, प्रत्येक सणाला काही नियम असतात. तर आपल्याला खास करून महिलांनी संक्रांतीला हे नियम अवश्य पाळायचे आहेत. बघा, महिलाच नाही तर घरातील प्रत्येकाने हे नियम पाळायचे असतात. जर का आपण काही नियम पाळून सण साजरे केले, काही नियम पाळले तर त्याचा फायदा हा आपल्यालाच होत असतो. आपल्या जीवनात काही वेळेला बघा न पटणाऱ्या गोष्टी होतात किंवा आपल्याला अपेक्षित असलेल्या गोष्टी घडत नाही किंवा आपण म्हणतो बघा की माझ्याच नशिबात ह्या गोष्टी का होतात, माझ्याच वाट्याला हे दुःख का आले आहे. तर बघा, हे सर्व गोष्टी आपल्या कर्मामुळे आपल्याला मिळत असतात. त्यामुळे आपण अशा प्रत्येक वेळेस काही सणांच्या वेळेस जे नियम पाळायचे असतील ते नियम आपण अवश्य पाळले पाहिजे. त्यामुळे आपले कर्म देखील चांगले राहतील आणि आपल्या झालेल्या चुकांचं आपल्याला प्रायश्चित करा करण्याची वेळ येणार नाही. म्हणूनच आपल्याला मकर संक्रांतीला काही महत्त्वाचे जे नियम आहेत हे अवश्य पाळायचे आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला सर्वांनाच सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठण्याचा आपण या दिवशी प्रयत्न करायचा आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपल्याला अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे पांढरे तीळ आवर्जून टाकायचे आहे. थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल किंवा गोमतीर पाणी आणि थोडेसे पांढरे तीळ टाकून आपल्याला अंघोळ करायची आहे. यानंतर उगवत्या सूर्याला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. बघा, तांब्याच्या तांब्यामध्येच पाणी घ्या, यात थोडंसं हळदी कुंकू अक्षदा लाल फूल असेल तर लाल फूल टाका आणि थोडेसे पांढरे तीळ टाका आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. सूर्याला अर्घ देताना सकाळी ज्यावेळेस सूर्य उगवतो त्यावेळेस अर्घ द्यायचं असतं, जास्त उशिरा अर्घ देऊ नका. त्यानंतर तुमचा घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा स्वच्छ करून घ्या. छान असं हळदीचं लेपन करा, छोटीशी छान रांगोळी काढा, रांगोळीवर हळदी कुंकू टाका, दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावा. ह्या गोष्टी आपण प्रत्येक सणाला केल्या पाहिजे. यामुळे काही पॉझिटिव्हिटी आपल्याला मिळत असते. घरातलं वातावरण हे आपलं आनंदाचं राहतं. घरात सकारात्मक ऊर्जा यामुळे संचारते आणि आपल्याला देखील बघा प्रसन्न वाटत असतं. आपण लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात आनंदाचं वातावरण राहण्यासाठी आपण प्रत्येक दिवशी किंवा प्रत्येक सणाला ह्या गोष्टी करायच्या आहेत. यानंतर या दिवशी सुगड पूजन केले जाते. सवाशीन महिलेचा हा कार्यक्रम असतो. सुगड पूजा कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. Paripurn marathi vlog तुम्ही सर्च केलं तर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सुगड पूजन कसे करावे याविषयीचा डिटेल्स व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. त्याचप्रमाणे संक्रांतीला दानधर्म करण्याला अतिशय महत्त्व आहे. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीने दान करू शकतात.
गरजूंना तुम्ही दान करू शकतात. बघा, या दिवशी चुकूनही गरजूंना तुम्ही हकलून देऊ नका किंवा त्यांना तुम्ही थोडं काही का होईना दान करायचं आहे. मग तुम्ही त्यामध्ये त्यांना गर त्यांच्या गरजेच्या वस्तू दान करू शकतात, त्यांना कपडे दान करू शकतात, रजई किंवा ब्लँकेट दान करू शकतात. त्याचप्रमाणे तुम्ही त्यांना तीळ, तिळगुळ, तिळगुळाचं दान अशा पद्धतीने छत्री अशा पद्धतीने तुम्ही त्यांना दान करू शकतात. त्यानंतर या दिवशी गाईला हिरवा चारा घालण्याला अतिशय महत्त्व आहे. तुम्ही गाईला थोडा का होईना हिरवा चारा घाला किंवा घरात जो स्वयंपाक केला असेल त्याचा तुम्ही नैवेद्य तुम्ही गाईला देखील खाऊ घालायचा आहे. यानंतर बघा, या दिवशी आता दोन हजार पंचवीसमध्ये संक्रांत ही पिवळ्या रंगावर आली आहे. बघा, ज्या वर्षी संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केले आहे त्या वर्षी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी फक्त ते वस्त्र परिधान करायचे नसतात. तर या वर्षी आपल्याला पिवळ्या रंगाचे वस्त्र संक्रांतीच्या दिवशी परिधान करायचे नाहीये. त्यानंतर तुम्ही बाकीच्या पिवळ्या कलरच्या वस्त्रू वस्तू ह्या वापरू शकतात. फक्त कपड्यांच्या बाबतीत आपल्याला हा नियम पाळायचा असतो. यानंतर संक्रांतीच्या दिवशी बघा, माता लक्ष्मी स्वरूप आपण झाडूची खरेदी करू शकतो. आता यानंतर कोणते नियम आपल्याला पाळायचे आहे, म्हणजे या दिवशी कोणत्या आपल्याला चुका करायच्या नाही. तर बघा, या दिवशी आपल्याला आपण काळे कपडे परिधान करू शकतो, परंतु चुकूनही काळ्या कपड्यांचं दान आपल्याला कोणालाही करायचं नाहीये. त्यानंतर तीक्ष्ण, धारदार कात्री यांसारख्या वस्तू कोणाला दान करू नका. बघा, महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात आणि त्या कार्यक्रमामध्ये भेट वस्तू म्हणून काही ठिकाणी चाकू दिला जातो. तर अशा प्रकारचे जे धारदार वस्तू आहेत या वस्तू आपल्याला कोणालाही दान करायच्या नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला काचेच्या, प्लॅस्टिकच्या वस्तू देखील कोणालाही दान करायचा नाही. बघा, यामुळे आपल्यावर अशुभ ग्रहांचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे ह्या चुका आपल्याला ह्या या दिवशी करायच्या नाहीये. यानंतर या दिवशी चुकूनही आपल्याला कोणाला तेलाचं दान करायचं नाहीये. बघा, तेलाचं दान तुम्ही या दिवशी करायचं नाहीये. त्यानंतर कोणाचा अपमान करायचा नाहीये. संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंघोळ केल्याशिवाय आपल्याला काहीही खायचं नाहीये. त्याचप्रमाणे या दिवशी बघा, दात घसले जात नाही. मग या दिवशी आपण लिंबाची काडी आणून त्याने दात घसत असतो. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही त्या पद्धतीने दात घसू शकतात. त्याचप्रमाणे या दिवशी कोणाचाही अपमान करू नका. मोठे वडीलधारी जे व्यक्ती असतील त्यांचा देखील आपल्याला या दिवशी अपमान करायचा नाही. आपल्याकडनं कोणाला अपशब्द बोलले जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी चुकूनही घरात मांसाहार करायचा नाहीये. त्याचप्रमाणे जे तामसिक पदार्थ आहे त्याचं देखील सेवन करायचं नाहीये. मग यामध्ये कांदा लसूण देखील येतो. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही कांदा लसूण विरहित या दिवशी स्वयंपाक बनवायचा आहे.